सर्वांना माझा नमस्कार. आज जरा तुमच्या आजूबाजूला पहा, तुम्हाला एक वस्तू दिसेल आणि ती वस्तू किंवा त्या वस्तूचे प्रोडक्ट्स आपण आज यूज करतो आणि त्या वस्तूशिवाय आपलं जीवन आज नाही आहे असं समजा. तर बहुतेक जणांनी गेस केला असेल की मी कोणत्या वस्तूबद्दल बोलत आहे आणि ज्यांनी नसेल केलेलं तर त्यांना व्हिडिओमध्ये पुढे माहितीच होणार आहे. तर त्या वस्तूचा शोध हा मुख्यतः लागला होता म्हणजे हत्तींना वाचवण्यासाठी, कारण की त्या काळामध्ये जी शिकार व्हायची आणि हत्तीची शिकार का व्हायची तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ते बघणार आहोत. तर सर्वात प्रथम त्या काळामध्ये 19व्या शतकाच्या अगोदर म्हणजे 1800च्या काळामध्ये हत्तीच्या दातांपासून बॉल चेंडू बनवले जायचे. त्या काळामध्ये हत्तीच्या दातापासून लेवरी म्हणजेच खेळाचा चेंडू बनवला जायचा आणि तो त्या काळात श्रीमंत लोकांचा खेळ होता. तो खेळ खेळण्यासाठी लेवरी नावाच्या खेळासाठी हत्तीच्या दाताचा उपयोग केला जायचा आणि ते दात हत्तीची शिकार करून मिळवल्या जायची. म्हणजे हत्तीला विनाकारण भक्तांसाठी पूर्ण इतका मोठा धप्पा हत्तींची शिकार व्हायची आणि फक्त त्याचे दात कापल्या जायचे आणि तेच काळ्या बाजारामध्ये विकल्या जायचे आणि त्या दातांपासून चेंडू म्हणून हे श्रीमंत लोक त्या काळात खेळ खेळत. तर त्या खेळाचं नाव होतं बिलियर्ड्स. फक्त या चेंडूंसाठी हजारो हत्तींची शिकार होऊ लागली आणि त्या काळामध्ये हत्तीही कमी होऊ लागली. याचा परिणाम हत्तींच्या जनसंख्येवर आणि त्यांच्या सुरक्षिततेवर झाला. त्या काळामध्ये लॉ आणि मनाई इतकी म्हणजे सक्त नव्हती आणि हळूहळू हत्ती कमी होऊ लागले. त्यामुळे अमेरिकी कंपनींनी एक हत्तींच्या दातांच्या चेंडूची जागा एखाद्या पदार्थाने घ्यावी म्हणून एक स्पर्धा किंवा एक इनाम घोषित केला आणि तेव्हापासून खऱ्या अर्थाने जे आपण आज वापरतो प्लास्टिक, या मोबाईलचं स्टँड, ह्या मोबाईल आणि बऱ्याचशा वस्तू, पॉलीबॅग, हे सर्व जे झालं ते याच अमेरिकन कंपनीमुळे झालं असं म्हणावं लागेल. कारण की त्यांनी अशी घोषणा केली की जे कोणी हत्तीच्या दाताचा पर्याय शोधून काढेल, म्हणजे चेंडू बनवण्यासाठी दुसरा पदार्थ शोधून काढेल, त्यांना आम्ही $10,000 हा इनाम देऊ. तर ही रक्कम मिळवण्यासाठी अनेक शास्त्रज्ञ, संशोधक आहेत, त्यांनी प्रयत्न सुरू केले. तर ते कसे सुरू केले हे आपण पायऱ्या पायऱ्यानं पाहू. पहिला प्रयत्न केला पार्केसीन आणि सेल्युलेट नावाच्या संशोधकांनी. त्यांनी 1862 मध्ये कापूर व कापूस यांच्या मिश्रणातून एक पदार्थ तयार केला आणि त्याला हत्तीच्या दाताचा पर्याय म्हणून तो कंपनी पुढे मांडला आणि पण त्याला इतका प्रतिसाद मिळाला नाही, कारण की तो अचानकच स्फोट करायचा. म्हणजे जेव्हा ते हा खेळ खेळायचे आणि जेव्हा चेंडूला मारायचे तेव्हा चेंडू हा दिवाळीच्या फटाक्याप्रमाणेच फुटायचा. त्यामुळे हा प्रयत्न यशस्वी ठरला नाही. चेंडू हे फुटत होते तरी पण या पदार्थामुळं त्या काळात चष्मे आणि काही चष्म्याच्या फ्रेम बनवू लागल्या आणि त्याच्यामुळे हत्तींचे जे दात आहेत ते म्हणजे त्यांची मागणी किंवा त्यांचा उपयोग हा कमी झाला आणि कुठं ना कुठं हत्तींनाही थोडासा दिलासा यातून मिळाला.
नंतर खरी जी प्लास्टिकची खरी क्रांती हे झाली बेकेलाइट, म्हणजे हा झाला दुसरा प्रयत्न. बेकेलाइट नावाचा पदार्थ हा त्या हत्तींच्या दाताचा पर्याय म्हणून बनवला गेला. तर त्याचा आपण आता पाहूयात. तर आता आपण पाहूया प्लास्टिकचा जन्म. तर खऱ्या अर्थाने प्लास्टिकचा जन्म हा पहिल्या विश्वयुद्धाच्या आधी म्हणजेच 1907 मध्ये खऱ्या अर्थाने प्लास्टिकचा जन्म झाला असे म्हणावे लागेल. तर नंतर लिओ बेकेलाइट या शास्त्रज्ञाने बेकेलाइट नावाच्या प्लास्टिकचा म्हणजे या आजच्या खऱ्या प्लास्टिकचा शोध लावला आणि यातून याची खासियत अशी होती की हे उष्णतेने गरमही होत नव्हतं आणि याच्यातून वीज किंवा ते पासही होत होते आणि कोणाला करंट वगैरे लागत नाही, जसे की आजचे आपण प्लास्टिक पाहतो. आणि यालाच पुढे चालून हजारो उपयोगाचा पदार्थ म्हणून एक किंवा जादूस किंवा एका प्रकारे एक अद्भुत पदार्थ म्हणून आपल्या जगापुढे त्याला मांडण्यात आलं. दुसऱ्या महायुद्धामध्ये सैनिकांना लोह्याची कमतरता भासू लागली, म्हणून त्यांनी नायलॉन या प्लास्टिकपासून बनलेल्या पदार्थाने पॅराशूट बनवली गेली. रडार त्याचे भागही काही प्लास्टिकचा उपयोग करून बनवले गेले. आणि नंतर दुसरं महायुद्ध संपलं आणि तिथून पुढे कंपन्यांच्या मनात विचार आला की आता या उरलेल्या प्लास्टिकच्या पदार्थाचं करायचं काय. मग आला टपरवेअरचा जमाना. तिथून पुढे प्लास्टिक हे संपूर्ण जगामध्ये म्हणजे त्याची वस्तू बनायला सुरुवात झाली. प्लास्टिक हे रंगबेरंगी होतं, टिकाऊ होतं आणि सर्वात महत्त्वाचं ते स्वस्त होतं. यामुळे त्याचा प्रसार हा संपूर्ण जगामध्ये हा झपाट्याने झाला आणि सगळ्या जगापर्यंत ते पोहोचलं. आता आपण पाहूया भारतामध्ये प्लास्टिकची एंट्री. तर मित्रांनो, भारतामध्ये प्लास्टिक हे 1960 ते 70च्या दरम्यान आलं. प्लास्टिक हे स्वस्त होतं, रंगबेरंगी होतं आणि आपल्या भारताच्या बाजारपेठेला अगदी सुटेबल होतं, म्हणजे स्वस्त, टिकाऊ आणि किफायतशीर. तर आता हळूहळू कापडाच्या पिशव्याची जागा आता प्लास्टिकचे कॅरीबॅग घेऊ लागले आणि अशा तऱ्हेने भारतामध्ये प्लास्टिकची एंट्री झाली. तर प्लास्टिकला आज त्याची व्याख्या अशी झाली आहे की वापरा आणि फेका, म्हणजे यूज अँड थ्रो. पण चूक कुठे झाली याविषयी आपण बोलणार आहोत. खऱ्या अर्थाने हा आपला व्हिडिओ किंवा ही माहिती हा प्लास्टिकच्या विषयी होतीच, पण खऱ्या अर्थाने एक अवेअरनेस याच्या माध्यमातून आपल्याला द्यायची होती की प्लास्टिकचा शोध हा कशामुळे लागला, त्याचं मेन कारण काय होतं. तर ते कारण होतं हत्तींना वाचवणे किंवा त्या हत्तींच्या दातांचा जे चेंडू बनवतो त्याचा पर्याय शोधणे. परंतु याचा उपयोग आपण अलगच केला. मित्रांनो, प्लास्टिक हे वाईट नव्हतं, पण त्याचा मार्गाचा किंवा त्याला समजण्याचा आपला दृष्टिकोन हा वेगळा होता. आपण प्लास्टिक हे फक्त 5 मिनिटासाठी वापरतो आणि तो फेकून देतो, पण त्याच 5 मिनिटाच्या वापरलेल्या प्लास्टिकला किंवा त्या चिप्सच्या पॅकेटला, स्ट्रोला डिकम्पोज व्हायला निसर्गामध्ये 450 ते 500 वर्ष लागतात. आज आपण सिंगल यूज प्लास्टिक हे या प्रकारची संस्कृती अडॉप्ट केलेली आहे आणि कुठं ना कुठं आपल्याला ही अपडेट व्हायची गरज आहे. म्हणजे संस्कृती ही दिवसांदिवस घडत असते किंवा ती बनत असते आणि या संस्कृतीला आपल्याला कुठं ना कुठं अपडेट करायची गरज आहे. सिंगल यूज प्लास्टिक ही मानसिकता आपल्याला बदलावी लागेल. आजवर जगामध्ये जेवढंही प्लास्टिक बनलेलं आहे त्यापैकी फक्त 9% प्लास्टिक हे रिसायकल झालेलं आहे आणि बाकीचं उरलेलं जितकंही 91% प्लास्टिक आहे ते समुद्रामध्ये, नाल्यामध्ये किंवा आपण बघू शकतो की आपण घराबाहेर निघालं की किंवा घरातही प्लास्टिक कुठं ना कुठं पडलेलं असतंच. जरी कुणाला प्लास्टिक हा धोका किंवा काही वाटत नसेल किंवा कचरा किंवा घाण वाटत असेल तर त्यांना सांगू इच्छितो की हे खूप घातक आहे. कारण की तुम्ही कुठं ना कुठं मायक्रो प्लास्टिक हा शब्द तर ऐकलाच असेल, नसेल ऐकला तर मी तुम्हाला सांगतो की नेमकं ते आहे काय. तर हेच आपल्या आजूबाजूला पडलेलं प्लास्टिक किंवा कचरा हेच ऊन आणि पावसामुळे त्याची झीज होते. आपण तर बघितलं आहे की नदीमध्येही गोटे वगैरे ते पाण्यामुळे कसे त्याचा आकार बदलतात, त्याही पाणी त्यांचा आकार बदलते. मग प्लास्टिक हे तर मुलायम आहे आणि याच मुलायम प्लास्टिक जेव्हा नदी, नाले किंवा ओढ्यामध्ये जातं तेव्हा त्याची ऊन पाणी याने झीज होऊन त्याचे बारीक बारीक कण बनतात आणि तेच कण त्या पाण्यातील मासोळ्या किंवा तेच पाणी आपण विहिरीमध्ये जाते किंवा मोठमोठे तलाव जे आपल्या सिटींना पाणी देतात त्या सिटीमध्ये धरणामध्ये ते जातात आणि तेच नळाद्वारे आपल्यापर्यंत येतात. मान्य आहे की आज सर्वजण फिल्टरचं पाणी पितात, परंतु तुम्ही बाहेर जे फास्ट फूड खाता, बाहेर जे चिकन मटन जे काही तुम्ही खाता, तुम्हाला गॅरंटी आहे का ते सर्व किंवा चांगल्या पाण्यामध्ये बनलेलं असेल किंवा जे मासोळे आहेत त्यांनी ते प्लास्टिक ते तर पाण्यामध्येच राहतात आणि त्यांच्या आहारामध्ये सर्वात जास्त आज प्लास्टिक जात आहे. एका संशोधनानुसार असं लक्षात आलेलं आहे की प्रत्येक माणूस हा आज रोजी एका क्रेडिट कार्ड एवढं प्लास्टिक त्याच्या पोटामध्ये घेत आहे आणि तेच प्लास्टिक 5 ग्रॅम एवढं प्लास्टिक प्रत्येकजण आज खात आहे. आणि एवढंच नाही तर मीठ, पाणी आणि आता तर आईच्या दुधामध्येही प्लास्टिकचे कण हे आढळून आलेले आहेत. मित्रांनो, तर आजचा व्हिडिओ निष्कर्ष किंवा आपली जबाबदारी यावर आपण पोहोचलो तर लिओ बॅकलँड यांनी हत्तींना किंवा झाडांना वाचवण्यासाठी खऱ्या अर्थाने प्लास्टिक बनवलं तर होतं आणि आज तेच प्लास्टिक कुठं ना कुठं त्याहूनही भयानक रूप त्यांनी घेतलेलं आहे. फक्त आपल्या निष्काळजीपणामुळे किंवा आपल्या जी यूज अँड थ्रोच्या संस्कृतीमुळे ते आज आपल्याला पाहायला मिळते. मी तुम्हाला काही सांगणारा कोणी महान व्यक्ती नाही आहे, परंतु मी स्वतःबद्दल बोलेल की मी आज बाजारात जाताना किंवा कुठं जाताना सोबत पिशवी नेईल तेव्हाच बाजारात जाईल किंवा कुठेही प्लास्टिक वस्तू घेतली तर त्याचा उपयोग योग्य करेल किंवा ती रिसायकल कशी होईल याचा विचार आधी करेल आणि कमीत कमी प्लास्टिकचा उपयोग करेल. ही माझी मी स्वतः जबाबदारी घेतो. मी कोणाला सांगणार नाही की तुम्ही प्लास्टिक वापरा किंवा वापरू नका, परंतु मला याविषयी काय ना काही वाटलं म्हणून याच्यावर मी व्हिडिओ बनवला आणि याच्या पुढेही अशीच व्हिडिओ आपल्या चॅनलला येत राहतील. तर आशा करतो की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल किंवा काही माहिती मिळाली असेल की कशा प्रकारे पूर्वी प्लास्टिकचा शोध हा फक्त झाडांना किंवा जे पहिले लाकडाच्या वस्तू किंवा हत्तीच्या दाताच्या वस्तू बनायच्या त्यांच्या जागी आज प्लास्टिकने त्यांची जागा प्लास्टिकने घेतली आणि करोडो लाखो झाडं आज वाचली, आज हत्ती वाचली. हे प्लास्टिकचं चांगलं रूपही या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचवलं आणि जे आजचा रूप प्लास्टिकचं आपण केलेलं आहे तेही या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचलं. तर आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. धन्यवाद.